नमस्कार, आज पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस संध्याकाळचे सव्वा सात वाजून गेलेत. आता आपण बघूया की उद्या सकाळी सोळा जानेवारी रोजी सकाळची थंडी कशी राहील. तर थंडीमध्ये वाढ होण्याचा अंदाज आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये अंदाज राहील त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वप्रथम आपण बघूया आज सकाळी थंडी कशी राहिली. आजची सकाळची थंडी जर आपण बघितली तर जळगावमध्ये जवळपास दहा ते बारा अंश सेल्सिअस आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पैठण आणि गंगापूरमध्ये काही विभागामध्ये चांगल्यापैकी थंडी आज जाणवलेली आहे. त्यासोबतच नाशिकच्या दक्षिण विभागामध्ये देखील चांगल्यापैकी थंडी आणि यवतमाळमध्ये देखील दक्षिणेकडील विभाग ते पश्चिम विभागामध्ये चांगल्यापैकी तापमान या ठिकाणी खाली गेलेलं होतं. तर राहिलेला जो विभाग आहे या ठिकाणी बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, त्यासोबत जालना, छत्रपती संभाजीनगरचा राहिलेला विभाग, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव सॉरी जळगावचा पश्चिमेकडील विभाग, धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी जे तापमान आहे तर जवळपास बारा ते चौदा अंश. तर विदर्भाचा राहिलेला विभाग, त्यानंतर मराठवाडा, सातारा, सोलापूर या ठिकाणी तापमान जे आहे तर जवळपास सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी जाणवलेलं आहे, पंधरा ते सोळाच्या दरम्यान. तर दक्षिणेकडे जे असेल तर सोळा ते अठरा, तर काही ठिकाणी अठरा ते वीस ते काही ठिकाणी बावीस अंश सेल्सिअसपर्यंत जाणवलेलं आहे. आता आपण बघूया उद्या सकाळी सोळा जानेवारी रोजी सकाळची थंडी कशी राहील. तर उद्या सकाळची जी थंडी आहे तर उत्तरेकडील विभागामध्ये काहीसं तापमानामध्ये चांगल्यापैकी घट येण्याचा अंदाज आहे, ज्यामध्ये खास करून धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, त्यासोबत अहमदनगर, पुणे, साताऱ्याचा उत्तरेकडील विभाग, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती या ठिकाणी जे तापमान असेल तर जवळपास काही ठिकाणी नऊ ते दहा अंश सेल्सिअस, परंतु जास्तीत जास्त दहा ते बारा अंश सेल्सिअसपर्यंत जाणवेल. क्वचित एका ठिकाणी नऊ अंश सेल्सिअसपर्यंत खाली येईल. तर दक्षिणेकडील जो मराठवाडा आहे तर या ठिकाणी तापमान जवळपास चौदा अंश सेल्सिअसपर्यंत, तर सोलापूरचा दक्षिण विभाग, त्यानंतर सांगलीचा दक्षिणेकडील विभाग, कोल्हापूर या ठिकाणी सोळा ते सतराच्या दरम्यान किंवा काही ठिकाणी दक्षिणेकडे कोल्हापूरला अठरा अंश सेल्सिअस. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या ठिकाणी तापमान देखील वाढीवच राहण्याचा अंदाज आहे. जवळपास या ठिकाणी अठरा ते वीस तर काही ठिकाणी बावीस अंश सेल्सिअस. आणि मुंबई, त्यासोबत ठाणे आणि पालघर या ठिकाणी तापमान जवळपास एकवीस तर काही ठिकाणी वीस अंश सेल्सिअस. तर जो ठाण्याचा काही विभाग आहे नाशिकला लागून, त्यासोबत अहमदनगरला या ठिकाणी जवळपास चौदा ते पंधरा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहण्याचा अंदाज आहे. पूर्वेकडील जो विदर्भ असेल या ठिकाणी जे तापमान असेल तर काही ठिकाणी पश्चिमेकडील विभागामध्ये चौदा चौदा ते पंधरा, तर पूर्वेकडे जे असेल तर जवळपास सोळा ते सतरा अंश सेल्सिअस, तर उत्तरेकडील नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पंधरा अंश किंवा चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच आपण मान्सून दोन हजार चोवीस मार्च महिन्याचे अपडेट आणि त्यानंतर जो फेब्रुवारी महिन्याचे देखील अंदाज दिलेला आहे. शेतकऱ्यांनी, नवीन शेतकरी असतील त्यांनी तो नक्की बघावा, चॅनल देखील सबस्क्राईब करावा, त्यासोबत व्हिडिओला लाईक करा आणि आपले जर जे प्रश्न असतील काही तर ते आपल्याला कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून तुम्हाला जी हवामान आधारित शेती करायची आहे त्या संदर्भात आपल्याकडून मार्गदर्शन तुम्हाला देण्यात येईल. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.